Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
Audio Jungle.
शिवमहिमा म्हटले की सर्वांनाच पावन अशा श्रावण महिन्याची आठवण येते. नुकत्याच संपन्न झालेल्या श्रावण मासमध्ये ब्रह्मांडामधील सर्व शिवालय शिवमहिमेने न्हावून निघाले असतील. त्याचप्रमाणे उमरखेड तालुक्यातील हरदडा येथील इसवी सन सोळाशेमध्ये बांधण्यात आलेले जागृत श्री अमृतेश्वर शिवालय हे उमरखेड तालुक्यातील शिवभक्तांसाठी एक दैवी भेट मिळाल्याचे अनेक शिवभक्तांनी जनता न्यूज महाराष्ट्राशी बोलताना सांगितले. दरवर्षी श्रावण मास संपन्न होत असताना उमरखेड तालुक्यातील हरदडा येथील श्री अमृतेश्वर संस्थान या ठिकाणी बैलपोळा व करीच्या मुहूर्तावरती फार मोठी यात्रा भरत असल्याने यावर्षीही या यात्रेनिमित्त श्री अमृतेश्वर यात्रेला उमरखेड तालुक्यातील पंचकोशीतील हजारो भाविकांनी शिवदर्शनासाठी एकच गर्दी केली होती. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी विशाल वंजारे, उमरखेड.
Audio Jungle.